अनंत टी देई रिफ्रेश हमी.
शिवसेना कुणाची विचारणाऱ्या लोकांच्या डोळ्यात अंजन घालणारी ही गर्दी आहे. इथल्या आमदारांना सर्व काही देऊन त्यांनी गद्दारी केली, त्याचा वचपा आपण विधानसभेत काढू. दोन विरोधक आपल्याला मूर्ख बनवण्यासाठी एकत्र आलेत, व्हॅनिटी घेऊन फिरतायत असा हल्लाबोल आमदार वैभव नाईकांनी केलाय.
शिवसेनेचे युवा सेनेचे प्रमुख आणि युवा नेते आणि खरं तर गद्दारांनी ज्यांनी खरी लढाई सुरू केली ते आमचे नेते आदित्यजी ठाकरे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर माझे सर्व सहकारी आणि उपस्थित सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर आजच्या या गर्दीवरून ही ताकद कुणाची आहे, ठाकरे ब्रँड कोणाचा आहे आणि इथला गद्दार म्हणतोय की मी त्यांच्यामुळे निवडून आलोय की या ताकदीमुळे निवडून आलोय, या गर्दीवर निश्चित या ठिकाणी दिसून येईल. आज शिवसेना कोणाची म्हणून विचारणाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालणारी ही गर्दी या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. खरं तर निवडणुकी दोन दिवसामध्ये आहेत, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु एकच या ठिकाणी सांगतो की दहा वर्षापूर्वी आज ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर वकील आहेत, न्यायाधीशांकडे दोन तक्रारदार गेले होते. एक म्हणत होता मी याचा खून केलाय, दुसरा म्हणत होता मी याचा खून केला नाही. आज दहा वर्षांनी ज्यांनी खून केला म्हणून सांगत होता तो आणि ज्याचा खून झाला म्हणून सांगतोय ते आज न्यायाधीशाला म्हणजे जनतेला मूर्ख बनवण्यासाठी दोघं एकत्र फिरतायत. याचा खरं तर जनता येणाऱ्या सात तारखेला त्याचा हिशोब या ठिकाणी देईल. खरं तर आज इथल्या आमदारांना सर्व काही देऊन शिवसेनेशी त्यांनी गद्दारी केलेली आहे, त्या गद्दारीचा वचपा आपण निवडणुकीमध्ये काढूच. परंतु या विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा पाच वर्षात आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही म्हणून मला मंत्रिपद पाहिजे विकासासाठी, आता पाच वर्षानंतर सुद्धा मला मंत्रिपद पाहिजे विकासासाठी. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज ओरसमध्ये आमचं सुरू झालं, महिला हॉस्पिटल कुडाळमध्ये सुरू झालं, परंतु परंतु इथलं स्पेशलिस्ट हॉस्पिटल कुठे सुरू झालं याचा खरं तर जाब येणाऱ्या सात तारखेला आपल्याला सर्वांना विचारायचा आहे. सातत्याने वेगवेगळ्या घोषणा, सातत्याने वेगवेगळे लोकांना आमिष, आता लोक फसणार नाही. आपल्याला माहिती असेल की आज संपूर्ण आपण ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी मोदी गॅरंटी या ठिकाणी दिली जाते. टीव्हीवर आता एखाद्या उत्पादनाची जाहिरात कमी असते, परंतु मोदी आणि भाजपची जाहिरात या ठिकाणी असते. त्यामुळे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की ह्यांनी काही काम पंधरा वर्षात केलं नाही, दहा वर्षात केलं नाही आणि म्हणून यांना या जाहिरातीचा खरं तर आधार घ्यावा लागतो. आज आपण बघितलात, ज्या ज्या ठिकाणी आपण गेलात, एखाद्याने समजा एखाद्या योजनेचा फायदा घेतला तर ती योजना भाजपमुळे आहे म्हणून सांगतात. खरं तर या योजना अनेक वर्षाच्या कालावधीपासून सुरू आहेत. कालच आम्ही प्रचार करताना एका आमच्या कार्यकर्त्याकडे गेलो होतो, तिथला नागरिक आला आणि तो मला सकाळी मला एका फोन आला होता भाजपच्या कार्यालयातनं. आणि ते साहेब भाजपच्या कार्यालयातनं प्रत्येकाला फोन येत आहेत की या योजना आमच्यामुळे सुरू झाल्या आहेत म्हणून. लेक लाडकी योजना तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काळात सुरू होती, आपण पण ती योजना पुढे घेतली आणि त्यानंतर मात्र भाजपने भाजपच्या कार्यालयाने त्याला फोन केला आणि त्याला सांगितलं की तुम्हाला मुलगी झाली काय? तो म्हणाला हो. तुम्हाला लेक लाडकीचे पैसे आलेत का? तो म्हणाला हो, परंतु हे पैसे तुम्हाला मोदींमुळे मिळालेले आहेत. तो म्हणाला खरं तर लग्न मी केलंय, बायको माझी, मुलगी माझी, आणि मोदींमुळे कसे काय पैसे आले? त्यामुळे लोक आता त्यांना जाब विचारण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. आज आपला जास्त वेळ न घेता आज एवढंच सांगतो की खरं तर तुम्ही जर काम केलं असाल, आजचीच भेडशीची बातमी या ठिकाणी बघितली, ए बी आणि सी लिस्ट या जनतेच्या जनतेची काढलेली आहे. ए ला एक हजार रुपये, बी ला दोन हजार रुपये, सी ला तीन हजार रुपये. तुम्ही एखाद्या आमदाराची वर्गवारी करू शकतात. पहिल्या टप्प्यात आला तर पंचवीस कोटी रुपये, दुसऱ्या टप्प्यात आला तर पन्नास कोटी रुपये, खासदाराला तिसऱ्या टप्प्यात पंच्याहत्तर कोटी रुपये, आणि काही लोकांना जॅकेट घातलं तर त्यांना मंत्रीपद. परंतु आता मतदारांची सुद्धा तुम्ही वर्गवारी करू बघताय. म्हणजे एखाद्या मंत्रा मंत्र्याचं मत, एखाद्या मतदाराचं मत तुम्ही एक हजार रुपयाला ठरवताय, दोन हजार रुपयाला ठरवताय आणि तीन हजार रुपयाला ठरवताय. हे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात आता दिवसाढवळ्या सुरू आहे. आणि हे जर आपल्याला करायचं असेल, खरं तर आज आदित्यजी सगळ्या शक्तीच्या विरोधात आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या तरुण पिढीसाठी जे उद्योग गुजरातला गेले त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी आज लढतायत आणि त्यांच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. आज विनायक राऊत सुद्धा खरं तर आपल्या त्या सर्वसामान्य खासदार म्हणून जे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत होते ते प्रश्न ते सोडवत आहेत. आज त्यांना पण पन्नास कोटीची आमिष होती, आम्हाला पण होती, परंतु या सर्वसामान्य जनतेने आमच्याकडे एक रुपया न घेता आम्हाला निवडून दिलाय आणि त्या जनतेशी आम्ही प्रामाणिक आहोत आणि जनतेशी प्रामाणिक आहोत. खरं तर आज ज्या शक्तीविरुद्ध लढतोय त्या शक्तीचा आठ हजार कोटी रुपयाची ठेवी असलेला हा एकमेव जगातील श्रीमंत पक्ष आहे. या पक्षाचं प्रत्येक जिल्ह्यामध्ये पन्नास कोटीचं कार्यालय या ठिकाणी आहे आणि अशा शक्तीविरुद्ध लढताना तुम्ही पण खरं तर आम्हाला साथ दिली पाहिजे. आज अशा शक्तीविरुद्ध लढताना जनतेने पण आम्हाला साथ दिली पाहिजे. आणि मला खात्री आहे की आज अनेक आमदार जरी विकले गेले तर या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली सामान्य जनता, जो प्राध्यापक मनु दंडवते यांचा आदर्श आहे, जो नाथपंथचा आदर्श आदर्श आहे, त्या आदर्शाला लागून आपण ही जनता विकली जाणार नाही. ही जनता पुन्हा एकदा सत्याच्या बाजूने राहील. सत्य आणि असत्याच्या लढाईमध्ये या मतदारसंघातली जनता ही सत्याच्या बाजूने राहील आणि ही जनता ठाकरेंच्या बाजूने राहील, महाराष्ट्र विरोधात लढणाऱ्या शक्तीच्या विरोधात राहील असा मला विश्वास आहे. आणि विनायक राऊतांना या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून द्या. आणि दोन खरं तर जे विरोधक होते ते आपल्याला मूर्ख बनवण्यासाठी एकत्र येत आहेत. एकत्र येताना व्हॅनिटी सारखी कोट्यावधीची गाडी घेऊन त्यांना या ठिकाणी फिरतायत. आज आमचे राऊत साहेब विठ्ठलवारी करतायत, पायीवारी करतायत, पांडुरंग सर्व्हिस करतायत, परंतु त्यांना करोडो रुपयाची व्हॅनिटी व्हॅन लागती. ही व्हॅनिटी व्हॅन आली कुठनी, जमीन विकून आली की खोक्यातनं आली, याचा जाब खरं तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी विचारायचा आहे. आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.